रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
मनोज जरांगे पाटील हे आपल्या मेंदूतून बोलत नसून त्यांचा बोलवता आणि कोणी दुसराच असल्याची टीका सपना माळी यांनी केली. आज पिंपरी चिंचवडमध्ये छगन भुजबळ यांना पाठिंबा देण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी देवा भालके यांनी, पाहूयात.
आपण जर बघितलं तर राज्यभर जे आहे मनोज जरांगे पाटील असतील, छगन भुजबळ जे असतील, मनोज जरांगे पाटील मराठी समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी झटतायत, तर दुसरीकडे ओबीसीच्या आरक्षणा धक्का न लावावा यासाठी छगन भुजबळ जे आहे ते आपल्या समाजासाठी झटत आहेत. दुसरीकडे आपण जर बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये ओबीसीचे जे बांधव जे आहे ते छगन भुजबळ जे आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी जे आहे ते आज आंदोलनामध्ये उतरले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. कट करा. एकंदरीत काय मागणी असेल तुमची?
आज आपण पाहतो गेले 6 महिन्यापासून मराठा आरक्षणासंदर्भात जे भूमिका घेतलेली आहे ते अतिशय अयोग्य आहे. गावगाड्यामध्ये व्यवस्थितरित्या समाजाचं चाललं असताना कुठंतरी समाजव्यवस्था बिघड चाललेली आहे आणि आरक्षणामध्ये कुठंतरी हे धुडगूस होत आहे. हे थांबवण्याचं काम आणि समस्त ओबीसी समाजाच्या वतीने, नाभिक समाजाच्या वतीने मी आदरणीय कल्याण नळे साहेब तसेच छगन भुजबळ साहेब यांना नाभिक समाजाचा जाहीर पाठिंबा आहे आणि या आंदोलनाचा अधिकाधिक सक्रिय होऊन या पुढचा लढा आमचे पिंपरी चिंचवड शहरामधले जे नेते असतील त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही पुढची वाटचाल करत आहे.
नक्कीच आपण जर बघितलं तर या आंदोलनाला महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी जाणून घ्या. एकीकडे ताई, जर सुरुवातीला आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील जे होते ते सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावा अशी मागणी करत होते, मात्र गेल्या काही दिवसापासून ओबीसीमधून आम्हाला आरक्षण द्या ही मागणी करत आहेत, याबद्दल काय सांगा?
मुळात त्यांची प्रथम पहिली मागणी होती निजामकालीन नोंदी, त्यानंतर त्यांनी मराठवाड्यांच्या मराठा समाजासाठीची त्यांची मागणी, त्यानंतर सरसकट मराठा, त्यानंतर OBC, त्यानंतर सगळे सोयरे, ह्या सर्व एकंदरीत सर्व गोष्टींचा विचार केला तर हे त्यांच्या मेंदूतून येत नसून ह्यांच्या बोलविता धनी हा कोणीतरी दुसराच आहे हे आपल्याला अधोरेखित करता येईल. कारण त्यांची जर मागणी एकच असती, त्यांच्या मेंदूतून येत असती तर ती पहिले आणि आजपर्यंत ही एकच मागणी असती. म्हणून आम्हाला वाटतंय त्यांचा करता करविता बोलविता धनी हा दुसराच कोणीतरी आहे आणि याच्यावरती आपण फोकस करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज जे काय सगळे सोयरे वगैरे, अक्षरशः म्हणजे संविधानाचे पायमल्लीच करण्याचं जर इथं ठरवलं असेल प्रस्थापित समाजाने, गुंडगिरी आणि झुंडगिरी ह्याच गोष्टीने जर न्याय मिळणार असेल तर उद्या ओबीसी समाज देखील खऱ्या अर्थानं 375 जाती घेऊन जेव्हा रस्त्यावरती उतरेल तेव्हा ही गुंडगिरी, ही झुंडगिरी इथल्या प्रशासनाला, इथल्या सरकारला, इथे आपल्या एकनाथ शिंदे सरकारला हे मान्य असेल का, हा मला प्रश्न आहे. जर गुंडगिरी आणि झुंडगिरीनं न्याय मिळणार असेल तर उद्या प्रत्येक मागणीसाठी प्रत्येक समाज जर झुंडीनं आणि गुंडगिरी करून येणार असेल तर त्याला पूर्णपणे जबाबदार मनोज.
नक्कीच आपण जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील जे आहे ते ओबीसी समाजामधून आम्हाला आरक्षण द्यावे, त्याचबरोबर आमच्या सख्खे सोयरे जे आहेत त्यांनासुद्धा या आरक्षणाचा फायदा व्हायला पाहिजे, अशी जी मागणी जी मनोज जरांगे पाटील जे करत आहेत, तर ते स्वतः करत नसून त्यांच्या पाठीमागील बोलवता धनी जो आहे तो दुसराच कोणी आहे आणि स्वतः मनोज जरांगे पाटील जे आहेत ते हे बोलतच नसल्याचा आरोप जो आहे तो ओबीसी महिला भगिनींनी.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.